नमस्कार, लक्ष्मी माता की जय. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ज्येष्ठा गौरी विशेष गौराई मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या मी गळा, हो घालीन लक्ष्मीच्या मी गळा. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन, हो दीप ज्योतीन ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन मान, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, हो रांगोळी काढीन दाट वाट. भोजनाचा करीन थाट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला हो महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीने आशीर्वाद दिला हो महालक्ष्मीने आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची, गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. पहिल्यांदा मखरात बसले मी आज, अडीच दिवसाच माहेर माझ, अडीच दिवसाच माहेर माझ. पहिल्यांदा मखरात बसले मी आज, अडीच दिवसाच माहेर माझ, अडीच दिवसाच माहेर माझ. इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी आईची, इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी आईची.
चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. 32 रंगाच्या भाज्या मी केल्या, फळ आणि पोळ्या केल्या ताज्या, फळ आणि पोळ्या केल्या ताज्या. 32 रंगाच्या भाज्या मी केल्या, फळ आणि पोळ्या केल्या ताज्या. इच्छा पुरवली पुरणपोळीची या लक्ष्मी आईची. इच्छा पुरवली पुरणपोळीची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. सागर वनात जाता का कोणी, अमृत ग्लासात प्यायला पाणी, अमृत ग्लासात प्यायला पाणी. सागर वनात जाता का कोणी, अमृत ग्लासात प्यायला पाणी. इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी आईची. इच्छा होत नाही जाण्याची या लक्ष्मी आईची.
चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. दास म्हसके चरणी आला वंदितो बाबा समुद्राला. हो वंदितो बाबा समुद्राला. दास म्हसके चरणी आला वंदितो बाबा समुद्राला. पूजा कराना देवीची या लक्ष्मी आईची. पूजा कराना देवीची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. गोडी लागली भजनाची या लक्ष्मी आईची. चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. हो चला ना जाऊया दर्शन घेऊया रमणूक झोलोबाची. दोन महालक्ष्मी तिसरा झोल्या. दोन महालक्ष्मी तिसरा झोल्या. तिघांची जोडी नेसली मानाची साडी. नेसली मानाची साडी. दोन महालक्ष्मी तिसरा झोल्या. तिघांची जोडी नेसली मानाची साडी. नेसली मानाची साडी.
हाती हिरवा चुडा पायी पैंजण वाळा, हाती हिरवा चुडा पायी पैंजण वाळा, हळदी कुंकवाची गोडी नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी. दोन महालक्ष्मी तिसरा झोल्या तिघांची जोडी, नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी. लाडू करंजी मोदक अनारसा, लाडू करंजी मोदक अनारसा, फुलोऱ्याची जोडी नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी. दोन महालक्ष्मी तिसरा झोल्या तिघांची जोडी, नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी. केळीच्या पानावर पार भरला, केळीच्या पानावर पार भरला, आंबील कथलीची गोडी नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी. दोन महालक्ष्मी तिसरा झोल्या, दोन महालक्ष्मी तिसरा झोल्या, तिघांची जोडी नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी. दीप धूप कापूर फुलवाती, दीप धूप कापूर फुलवाती, ज्योत दोन समईची जोडी, ज्योत दोन समईची जोडी, नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी.
नेसली मानाची साडी. दोन महालक्ष्मी तिसरा झोल्या तिघांची जोडी नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी, नेसली मानाची साडी. धन्यवाद.